न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सर्वसामान्य नागरिकांना बांधकाम कामगार योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी संतोष परदेशी आणि आशाताई परदेशी या दाम्पत्याने मोलाचे सहकार्य केले असल्याचे प्रतिपादन आमदार हेमंत ओगले यांनी केलंय. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना संसार उपयोगी भांडी संच वाटप कार्यक्रम दिनांक 22 सप्टेंबर रोजी घेण्यात आला. याप्रसंगी आमदार ओगले बोलत होते. यानंतर जिल्हा बँकेचे संचालक करण ससाणे म्हणाले की, नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी परदेशी दाम्पत्यांचे मोठे योगदान असते. यासाठी ते नागरिकांना योजनांची माहिती देण्यापासून लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळेपर्यंत सहकार्य करत असतात. तर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सचिन गुजर म्हणाले की, परदेशी दाम्पत्य हे तळागाळातील लोकांच्या समस्या आणि त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. त्यामुळे येणारे दिवस निश्चितच परदेशी दाम्पत्यांसाठी चांगले असतील असे ते म्हणाले. जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे म्हणाले की, एखादी गोष्ट सुरू करणे सोपे असते, मात्र त्यात सातत्य ठेवणे हे अवघड असते. परंतु परदेशी उभयतांनी यामध्ये गेल्या 4 ते 5 वर्षांपासून सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी लढा उभा केला असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या उपाध्यक्ष दीपाली ससाने यांनी आपल्या भाषणातून परदेशी दाम्पत्यांच्या कार्याचे कौतुक केले.
आज आपल्या संतोष भाऊ परदेशी व आशाताई परदेशी यांच्या माध्यमातून कामगार नोंदणीचा जो कार्यक्रम झालेला आहे आणि त्या कामगार नोंदणीमधून जवळपास 1150 कुटुंबियांना भांड्यांचं वाटप होत आहे. कारण ज्या पोटतिडकीने यांनी हे कार्य म्हणजे प्रत्येक जे मी आज जे काही पाहिलं, बालसंगोपनचं काम असो, कोरोना काळात ज्यांचं काही झालं असेल त्या कुटुंबियासाठी काम करणं असो आणि आता हे कामगार नोंदणीचं काम मनापासून काम करणाऱ्या दोन्ही दाम्पत्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जे भाऊजींनी सांगितलं ते सर्व तुम्हाला मिळो. पुढच्या वेळेस तुम्ही नगरसेवक होऊन या ठिकाणी आपण कार्यक्रम करू, या माझ्या सदिच्छा आजच्या नवरात्रात. आणि तुम्ही जे समाजसेवेचं व्रत घेतलेलं आहे, सोपं काम नाहीये. आपल्या प्रपंचावरती तुम्ही तुळशीपत्र ठेवून ज्या पद्धतीने काम करताय, म्हणजे मी असं फार अति मोठं बोलणं नाही, परंतु महात्मा गांधी असतील, महात्मा फुले असतील किंवा कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंती, या सगळ्यांनी ज्यावेळेस कामाला सुरुवात केली त्यावेळेस एकट्याने काम नाही केलं, हे दोघांनी काम केलेलं आहे. तसंच तुम्ही दोघ जण काम करता, त्याबद्दल तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. खूप अवघड आहे आणि हे सर्व करताना तुम्ही प्रपंचाकडे लक्ष देताय, मुलांनाही चांगलं शिक्षण देताय आणि तुमच्याबरोबर एका मुलीला समाजसेवेमध्ये 100% ओढून घेतलंय, त्याबद्दलही मी धन्यवाद. आणि बाकीच्याही दोन मुलांना तुम्ही चांगलं शिक्षण देताय, कारण हे खूप अवघड काम. शेवटी घर बघून, प्रपंच बघून, आपल्या सर्व सर्व गोष्टी पाहून ज्यावेळेस लोकांसाठी काम करणं हे खूप अवघड असतं, कारण ज्याच्या मनात लोकांविषयी कळकळ आहे तोच हे काम करू शकतो. स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांचा वारसा ज्या पद्धतीने करणदादा चालवतात आणि मी पाहतो रोज आम्ही कमीत कमी 8-10 पत्र त्या ठिकाणी करणदादाच्या माध्यमातून, जिल्हा बँकेच्या माध्यमातून लोकांना मदतीचे असतील किंवा डॉक्टर सर गेले त्यांच्या माध्यमातून जे बचत गट आहेत त्यांना काही ना काही मदतीसाठी काम करत असतात. करणदादांनी परवा दिवशी एक जण म्हणजे एक काका खूप त्यांचं वय, त्यांच्या नातूचा ऍक्सिडेंट झाला होता, जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचं काम करणदादा करतात. खूप साऱ्या लोकांना, खूप कॉम्रेड अवधूत साहेब त्यांचा नातू होता, खूप साऱ्या लोकांना करणदादाही मदत करत असतात. ससाणे साहेबांचा जो वारसा आहे तो आपल्याला पुढे घेऊन जायचा. आणि शेवटी आपण जे आहोत ते लोकांसाठी आहोत, हे आम्ही कोणी यामधला एकही माणूस विसरला नाही की आम्ही जे आहोत ते लोकांसाठी आहोत. आणि ज्या दिवशी आम्ही हे विसरू त्या दिवशी मग काहीतरी चुकीचं काम होतं, परंतु आम्हाला ते चुकीचं काम करायचं नाही. शेवटी लोकांचे प्रपंच झाले पाहिजेत, लोकांना सगळ्यांना मदती मिळाल्या पाहिजेत. आज ससाणे साहेबांमुळे ती कॉलनी आपली उभी राहिली, ससाणे साहेबांच्यामुळे ती कॉलनी उभी राहिली, आपल्याला करणदादाला नगरात घरकुल योजना उभं राहिली. आपल्याला करणदादा ससाणे यांना नगराध्यक्ष करायचं. त्या घरकुल योजनेमध्ये आता त्यावेळेस ती मिळालेली योजना आता एका एका कुटुंबामध्ये मला वाटतं 2-2 3-3 पिढ्या राहत आहेत. आपल्याला आता ते मोठे करावं लागणार आहे आणि ते फक्त करणदादाच्याच माध्यमातून मोठे होणार. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. आम्ही पाहिलं त्या दिवशी संतोष भाऊ आशाताई ज्यावेळेस नेवासाला होत्या त्यांना त्रास झाला. आम्ही एका कार्यक्रमात होतो, सचिन दादा, मी, करण दादा, आम्ही तसाच कार्यक्रम सोडला, असंच गाडीत बसलो, असं नेवासाला आलो. संध्याकाळचे 5-5:30 वाजले होते मला वाटतं. आणि आम्हाला वाईट वाटलं की जे प्रामाणिकपणे काम करतात त्यांना त्रास नाही दिला गेला पाहिजे. तुम्हाला नसेल करतायत करू नका, परंतु जे करतात त्यांना त्रास नका देऊ, कारण ते त्यांच्या स्वतःसाठी करत नव्हते, ते तुमच्यासाठी करत होते. लोकांना त्रास झाला नाही पाहिजे हे आमचं कर्तव्य म्हणून करण दादा, मी, सचिन दादा लगेच गेलो, त्या लोकांनाही बोललो. त्यानंतर आम्हाला कळलं की जो तुम्हाला त्रास देत होता तो पळून गेला तिथून. मग त्याला धरायला आम्ही नगरपर्यंत गेलो, नगरमध्ये धरला त्याला, त्याला समोर उभा केला आणि सांगितले की परत त्या केंद्रावरती तू जायचं नाही. तो मला वाटतं आला नसेल परत त्या केंद्रावर. पण शेवटी जे चांगलं काम करतात त्या कामाच्या पाठीमागे उभं राहायचं हा ससाणे साहेबांचा पहिल्यापासूनचा काम होतं आणि ते काम आपल्याला चालू आहे. तुम्हाला एक विनंती आहे, त्या दिवशी खूप त्रास दिला यांना, पैसे घेतले का, गाडीचे पैसे घेतले का, म्हणजे देवालाच माहिती त्यांनी कसं काम करतात, कारण सोपं नाही. एक अर्ज तुमच्या घरातला भरून द्यायला तुम्हाला किती त्रास होतो तुम्ही विचार करा.
दादा, त्यांनी फॉर्म वाटले, त्यांनी बिल्डिंगचं नाव घेतलं त्यांना.
ते एक एक अर्ज भरून द्यायला तुमच्या घरातल्यांना किती त्रास होतो ते बघा. त्यांनी हजारो फॉर्म, तुमचेच नाही तर बालसंगोपनचे 1750 फॉर्म बरं ते घेऊन फक्त काम करायचे नाही, ते वाटप करून भरून घ्यायचे, परत तिथं सगळ्यांना घेऊन जायचं, ते मंजूर करून घ्यायचं आणि पैसे पण तुमच्या नावावरती यायला चालू झाले.
पाणी पाठवलं पाटल्या.
हे सोपं काम नाही. मला माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर काम कोण करत असेल तर तुम्ही दोघं जण समाजसेवेमध्ये या बाबतीत काम करता, हे मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो. तर सोपं गोष्ट नाही. तुम्हाला शुभेच्छा, तुम्हाला भविष्याची शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे काम करताय त्या कामाचं तुम्हाला बोलण्याची गरज नाही, लोकच तुम्हाला निवडून देणार आहेत. तुम्हाला बोलण्याची गरज नाही, तुम्हाला मतदान मागायला जायची गरज नाही, कारण तुम्ही आत्ताच एवढं पोहोचलेलं आहे सगळीकडे की तुमच्या कामातून तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि मला माहिती आहे की या माता भगिनी, आपल्या बहिणी, आपल्या लाडक्या बहिणी, त्या तुमच्या लाडक्या बहिणी लक्षात ठेवा, त्या तुम्हाला खाली बघून देणार नाही. त्यामुळे आज नवरात्रीच्या दिवशी पण करा, ज्या दिवशी संतोष भाऊ उभा राहतील त्या दिवशी निवडून आणण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची असणार आहे. कारण त्यावेळेस संतोष भाऊ नंतर डबल ताकदीने अजून तुमच्या कामामागे संतोष भाऊ असतील किंवा आशाताई, दोघांपैकी कोणी चालणार आहे. तुम्हाला दोघांनाही मी शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थाने या परदेशी दाम्पत्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि त्यांचे हा जो सगळा प्रवास आहे तो इतका म्हणजे आपल्याला अंगावर काटा आणण्यासारखा आहे की ज्यावेळेस ही सगळी नोंदणी सुरू होती, आता बऱ्याच लोक त्यातून गेलेले आहेत, परंतु जो करणारा असतो या सगळी नोंदणी घडवतो त्यामागं फार मोठी प्रक्रिया आहे. तुमचे फॉर्म भरणं हा एक पहिली स्टेप झाली, परंतु ज्यावेळेस त्यांचे OTP येत होते तात्या, की ज्यावेळेस त्यांची ऑनलाईन नोंदणी करायची आणि ऑनलाईन नोंदणी करताना ते काय सर्व्हर म्हणजे काय गव्हर्नमेंटचे सर्व्हर असतं, ते सर्व्हर रात्री कधी पण चालू होते. एक दिवशी रात्री त्यांना या दिदी आपल्या त्यांची मुलगी आहे प्रांजलताईला समजलं की ते सर्व्हर चालू होतं. रात्री 11 वाजले होते. हे ते रात्री 11 वाजता दोघी मायले की त्याला झुकल्या कामाला पहाटे 5:30 वाजता झालं. रात्रभर या नाही झोपल्या आणि यांना नाही झोपले.
सारखे फोन आला OTP द्या नंबर, आला OTP द्या नंबर. म्हणजे हे सगळे प्रवास. परवा दिवशी या सगळ्या राजकारणाची पार्श्वभूमी सचिनाला सांगितलं की कशा पद्धतीने चांगलं काम चालू असताना केवळ फक्त त्रास द्यायचा आणि जेलसी की त्यांच्या जे व्हायना आणि यांनी करून दाखवलं की ती जेलसीतून काही ज्या शक्ती आहे की ज्यांना हे सगळं सहन होत नाही त्यांनी ते काम बंद पाडलं. मी खऱ्या अर्थाने आमदार हेमंत त्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी त्वरित लगेच आम्हाला सांगितलं की आपल्याला काही करून ते जावं लागेल, त्याशिवाय ही सिस्टीम चांगली व्हायची नाही. आम्ही तिथे गेलो, तिथून दादा म्हणे की आपल्याला नगर जायचं म्हणे, आता एकदा मोठ्या अधिकाऱ्याला जाऊन हे सगळं बोलू, त्याला काय भाडं लागायला लावून तिथे गेलो. पण त्याचा मोठा फायदा झाला की दुसऱ्या दिवशीपासून त्यांच्याशी वागणूक चालली. नंतर गेलो काय आता तुम्ही पैसे दिले का, बसचे तरी पैसे दिले असतील, भाव भरा जरी पैसे दिले असतील, नाही तर मग तरी विकला असेल, काय आरोप बाबा, मग विकला असेल. एवढे सगळे आरोप झाल्यानंतर सुद्धा त्यांनी ही सगळी परिस्थिती समजून घेतली. दुसऱ्या दिवसापासून आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सुधारणा झाली, त्यांना सगळं साहित्य मिळायला लागलं.
आशाताईबद्दल आणि संतोष दादा परदेशी मी तर म्हणेल माऊली की त्यांना तुम्ही कुठला अवॉर्ड म्हणलात, नवदुर्गा अवॉर्ड पण त्यांच्यासाठी छोटा आहे. त्यांचं काम इतकं मोठं आहे, मी म्हणेल की गोर गरीब महिलांसाठी अहोरात्र झटणाऱ्या, मी तर म्हणेल नवदुर्गा नाही ते खरं त्या अवॉर्ड द्यायच्या नाही तर त्यांना ती त्या साक्षात आपल्यासाठी दुर्गा तुमच्यासाठी ठरलेली आहे. असं काम त्यांनी करून दाखवलेलं आहे. अभिमानाने मला नाव घ्यायला आवडेल की करण दादा खरं तर वडिलांचा वारसा पुढे न्यायची ही जबाबदारी खूप मोठी असते आणि खूप गोष्टी सहन करत सगळ्यांना सोबत चालत घेत आपल्याला पुढे जायला लागतं. पण कधीही न डगमगता आपल्या शांत संयमी स्वभावाने त्यांनी प्रत्येक जणाला जशी मदत त्यांना स्वतःला करता येईल त्या पद्धतीने मदत करत आज हे आम्ही सगळे इथपर्यंत तुमच्या आशीर्वादाने इथे आलेलो आहोत.
मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना कामगार योजनेअंतर्गत संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्यात आला.
जे आहेत त्यांनी खाली थांबावं, तुमचं नाव वाचलं जाईल, त्याच्यात तुम्ही यायचं आणि तुमचं संच घ्यायचं.
आतापर्यंत परदेशी यांनी शेकडो गरजू लाभार्थ्यांना बांधकाम कामगार योजनेचा लाभ मिळवून दिलाय.
आपल्या shrirampur तालुक्याचे आमदार हेमंत तात्या उगले तसेच shrirampur तालुक्याचे जिल्हा बँकेचे संचालक व उपनगर अध्यक्ष करणदादा ससाणे, shirdi संस्थानचे विश्वस्त सचिनदादा गुजर व दीपालीताई ससाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2024 मध्ये मी बांधकाम कामगार नोंदणी केली होती की त्या ह्या वर्षी एक वर्ष कंप्लीट झाले या नोंदणीला. या नोंदणी करत असताना पहिले आमचे फॉर्म एक्सेप्ट झाले. एक्सेप्ट झाल्यानंतरून मी ह्या सर्वांना एक एक रुपयाच्या पावत्या काढून दिल्या. पावत्या काढून दिल्यानंतरून या सर्वांचं मी फ्री लसीकरण केलं. लसीकरणाचा अर्थ असा की माझ्या ह्या सर्व महिलांना किंवा माझ्या बांधकाम जे काम करतात या लोकांना दवाखाना फ्री करून दिला का, जेणेकरून माझ्या भागातल्या बऱ्याचशा महिलांचे ऑपरेशन पण आम्ही फ्रीमध्ये केलेले आहे. आणि ते करत असताना का माझ्या जे बांधकाम कामगार असतात का त्यांचा मुलं हे त्यांनी गवंडी कामच केलं पाहिजे असं नाही ना, ते पण पुढे शिकले पाहिजे, भविष्यात मोठे झाले पाहिजे, डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजे. म्हणून ह्या मुलांकरता सरकारने स्कॉलरशिप पण चांगल्या प्रकारे दिलेली आहे की ते पहिली ते पाचवी पर्यंत मुलांना 2500 रुपये स्कॉलरशिप आहे आणि पाचवी पासून तर दहावी पर्यंतच्या मुलांना 5000 रुपये स्कॉलरशिप आहे. 11वी 12वीला 10,000 स्कॉलरशिप आहे. जे डिग्रीला जर माझ्या कामगार बांधवांचा जर मुलगा डॉक्टर साईडला जर जाणार असेल मेडिकलच्या तर त्याला 1 लाख रुपये स्कॉलरशिप आहे. आणि जर इंजिनियर ज्यांचा मुलगा मुलगी होत असेल तर ह्या मुलांना 60,000 रुपये स्कॉलरशिप आहे. म्हणून माझ्या भागातील बऱ्याचशा महिलां जवळजवळ 1300 लोकांचा आज इथं बांधकाम कामगार नोंदणी झालेली आहे. तर 800 लोकांना आतापर्यंत 6वा टप्पा झाला की 800 लोकांना पीटी संच, भांड्याचा संच माझा वाटून झालेला आहे. आणि आज ह्या सर्व मान्यवरांच्या प्रयत्नातूनच आज आपण इथं 325 लोकांना मी इथं भांड्याचा संच देत आहे. तरी माझ्या भागातील बरेचसे लोक खऱ्या अर्थाने हे बांधकाम कामगारच आहे, बांधकाम कामगाराला जातात. त्यातील महिला पण, आमच्या महिला भगिनी पण खूप काम करतात. का खरं म्हटलं तर हे काम करताना आमच्या महिलांचं बांधवांचं चमचा चमचा रक्त आटलं जातं, इतकं काम असतं. हे काम करणं म्हणजे सोपं नाही. आणि हे काम करत असताना मला बऱ्याचशा अडचणी आल्या. खरं म्हटलं तर ही बांधकाम नोंदणी ही खरंच अवघड आहे, खूप अवघड आहे, परंतु ही सोपी कशी? आणि हे काम करताना मला खूप आवड आहे का हे प्रत्येकाचं मला प्रत्येकाला कोणती स्कीम मी कधी द्यावं, मला अशी उत्स्फूर्त लागलेली असते.
तर मी स्वतः एकटं काम करत नाही, तर माझ्या मागं जसे सावित्रीबाई फुले फुलेबरोबर त्यांचे महात्मा ज्योतिराव फुले होते, तसेच माझ्या पण मागं माझ्या मिस्टरांचा खूप साथ आहे. का बिचारे माझ्या प्रत्येक कामात पुढे असतात, प्रत्येक कामात मला त्यांची साथ असती. तू चल, मी आहे तुझ्या मागं, असे म्हणणारे माझे मिस्टर संतोष परदेशी, आज मी त्यांचा खरंच धन्यवाद करते का मला माझ्या महिला भगिनीकरता मला खूप सारं करायचं आहे. आणि मी आमदार साहेबांकडून शब्द पण घेतलेला आहे का मला माझ्या भगिनीकरता बिचाऱ्या ह्या कामाला जातात, गवंडी कामाला जातात, दगड उचलतात, दगड फोडतात, विटा वाहतात, मला खूप वाईट वाटतं. पण मला ह्या महिलांकरता मला असा रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे का माझ्या महिला सक्षम भक्कम झाल्या पाहिजे. आणि ह्या महिलांच्या पाठीमागं मी आहे, स्वतः आमदार साहेब आहे, करणदादा ससाने आहे, म्हणून माझ्या महिलांकरता मला कामगार उपलब्ध करून द्यायचा आहे. एवढे बोलून जाऊ शकते सांगतो.
याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबासाहेब दिघे, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, शहराध्यक्ष अण्णासाहेब डावखर, तालुका अध्यक्ष प्रमोद भोसले, माजी नगरसेवक दिलीप नागरे, के.सी. शेळके, कलीम कुरेशी, पंडित बोंबले, विलास लबडे, मिथुन शेळके, संदीप मगर, रितेश शेळके, जावेद शेख, अशोक जगदने, सुरेश ठुबे, सुनील साबळे, रणजित जामकर, सनी मंडलिक, सरबजीत सिंग चूक, युनुस पटेल, भगवान जाधव, बाबा वायदंडे, संजय गोसावी, वैभव कुरे, योगेश गायकवाड, विशाल साळवे, राजेश जोंधळे, सागर दुपाटी, कल्पेश पाटणी यांच्यासह लाभार्थी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.